गोरगरिबांचा कैवारी, गोरगरिबांचा कैवारी, गोरगरिबांचा कैवारी, गोरगरिबांचा कैवारी, गोरगरिबांचा कैवारी, शेतकऱ्यांचा हा कैवारी, शेतकऱ्यांचा हा कैवारी. विकास काम केली सारी, विकास काम केली सारी. तुम्ही किती करा, तुम्ही किती करा गद्दारी न पवार साहेब नेता भारी. तुम्ही किती करा गद्दारी, पवार साहेब नेता भारी. तुम्ही किती करा गद्दारी, पवार साहेब नेता भारी.
तुम्ही किती करा गद्दारी, पवार साहेब नेता भारी. तुम्ही किती करा गद्दारी, पवार साहेब नेता भारी. तुम्ही किती करा गद्दारी, पवार साहेब नेता.
ए, तुम्ही किती करा गद्दारी, कोल्हे साहेब नेता भारी. तुम्ही किती करा गद्दारी न पवार साहेब नेता भारी. किती करा गद्दारी, निकम साहेब नेता भारी.
तुम्ही किती करा गद्दारी, पवार साहेब नेता भारी. तुम्ही किती करा गद्दारी, कोल्हे साहेब नेता भारी. तुम्ही किती करा गद्दारी, निकम साहेब नेता भारी.
चारच्या दरम्यान, पावणे चारचे चार या दरम्यान पवार साहेबांचं आणि सर्व मान्यवरांचं स्टेजवरती आगमन झाल्याच्या नंतर आपला कुणालाही फक्त प्रमुख एक पाच ते सहा भाषणं त्या ठिकाणी होतील. तदनंतर कुणालाही या ठिकाणी बोल.
हे दोन्ही पक्ष ज्यावेळेस फोडले गेले तेव्हा महाराष्ट्रातल्या तुमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांची गाव पातळीवर लोकांच्या मध्ये अतिशय संतापाची यात्रा काढली असताना रोहितदादा पवार यांच्याबरोबर फिरत असताना महाराष्ट्रामध्ये अनेक लोक भेटत आहेत, लोक पुढे येत आहेत, बोलतायत. अनेक लोक म्हणतात बरं झालं हे गेले, नवीन लोकांना संधी तरी मिळेल, बरं झालं गेले. कारण हे लोक लाभार्थ्यांचं नेतृत्व करत होते, हे लोक कॉन्ट्रॅक्टरांचं नेतृत्व करत होते. आणि आज तेच पवार साहेबांना विचारतात आणि सांगतायत की साहेब तुम्ही रिटायर व्हा. अरे साहेब कधी रिटायर होत नसतात. अरे महात्मा गांधी या देशात भाषण करून कुठे काम होतात का? अहो दादा, संसदेत भाषण करायला फार अभ्यास लागतो, खूप तयारी लागते. पीएनई लिहून दिलेलं भाषण करून चालत नाही. दादा, संसद रत्न पुरस्कार कुणाला ऐरागैरांना मिळत नाही. या भागाचे लोकप्रिय खासदार अमोल कोल्हे, आम्हाला अभिमान वाटतो जो आमचा खासदार संसद गाजवतो. अमोल कोल्हेंनी संसद गाजवली. याच्या आधीचा कधी खासदार संसद गाजवताना तुम्ही बघितलं का? याच्या आधी कधी आपल्या खासदाराला संसद रत्न पुरस्कार मिळाला का? आपले अमोल कोल्हे पहिल्यांदा खासदार झाले, तीन वेळा संसद रत्न पुरस्कार मिळाला. सुप्रियाताईंना नऊ वेळा संसद महारत्न पुरस्कार मिळाला. संसद गाजवतात, लोकसभा गाजवतात, भाषण करतात, कायदे बनवण्याचे कायदे मंडळ आहे.